लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत मूळचे रहाटी काजळी येथील रहिवासी आणि आता सध्या कोंढाळी येथे वास्तव्यास असलेले एक लहानू भक्त आपल्यासोबत आहेत. त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले संपूर्ण अनुभव ते आपल्या लहानुजी स्वानुभवला सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
हां, दिलीप शामरावजी टोपले, रा मूळ गाव काजळी, राहते काजळी,
मूळ गाव? अच्छा अच्छा.
तहसील कारंजा, जिल्हा वर्धा.
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुम्हाला आलेले अनुभव, तुमच्या वडिलांनी तुमच्याकडे सुपूर्त केलेले अनुभव संपूर्ण आपल्या लहानुजी स्वानुभवला सांगा.
हां, तर माझे वडील टीचर होते व्यवसायाने आणि त्यांची बदली शिरपूरला झाली होती.
बरं. शिरपूर कोणतं?
शिरपूर बोके.
अच्छा, जिल्हा परिषदला होते.
हां हां, जिल्हा परिषदला टीचर होते आणि त्यांना बारा वर्ष झाले, मुलं बाळ काहीच नव्हतं.
हो. बरं.
तर मग पा शाळा संपल्यानंतर रोज लहानुजी महाराजच्या भेटीला ते पाच वाजता जात होते टाकरखेडला.
टाकरखेडला.
मग लहानुजी महाराजनी स्वतः ओळखलं की तुला काय पाहिजे, मला कळलं म्हणे, पाय म्हणे मी तुला देतो, पण तू दरवर्षी माझ्याकडे येत जा म्हणे.
हं. बरोबर. हं.
तू ठीक आहे म्हणे. मग लहानुजी महाराजांनी प्रसाद दिला माझ्या वडिलांना.
हो. बरं.
तो प्रसाद आईनी आणि वडिलांनी खाल्ला.
हं.
त्यानंतर माझा सदुसष्ट एकोणीसशे सदुसष्टमध्ये जन्म झाला बाबाजी असताना.
बाबाजी असतानीच. हो.
मग बाबाजी असताना मग त्यांनी मला तिथं न्यायला पाहिजे होतं एक वर्षाच्या आतमध्ये, तर त्यांनी काही नेलं नाही.
हो. बरं. अच्छा.
मग वडील गेले, का रे म्हणे तुला मी प्रसाद दिला आणि तुला काही केलं नाही म्हणे, तर तुला आणलंच नाही म्हणे पोराला.
वीस. हो.
मग मी एक वर्षाचा असताना मला तिथे नेलं लहानुजी महाराज जिवंत असताना.
असं. हो.
तर त्यांनी माझ्या हाताने त्यावेळेला एकशे एक रुपया लहानुजी महाराजच्या हातामध्ये दिला मी माझ्या हातून.
हो. असं का? हो काय?
हां, आणि त्यांनी मग लहानुजी महाराजनी मला मांडीवर घेतलं, खेळलं थोलं आणि मग तिथून माझा जीवन प्रवास सुरू झाला.
हां. हां.
मग मी लहानपणापासून तर थोडं धार्मिकच होतो आणि सगळ्यात जास्त भक्ती माझी लहानुजी महाराजची होती.
हो. अच्छा. असं का?
सगळ्यात विश्वास माझा लहानुजी महाराज होता.
हो हो.
असा करता करता मग मी आर्मीला नोकरीवर लागलो एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पंचायत समितीमध्ये.
कशात? हो काय?
हां, तर माझं दरवर्षी जाणं येणं जाणं येणं चालू होतं लहानुजी महाराजच्या इथे.
बरं. अच्छा. हो.
आता मी वर्षातून एक दोन वेळा जातोच तिथे.
जाताच तुम्ही. अच्छा.
हो, लहानुजी महाराजच्या इथे.
हो.
हो, आणि मग लहानुजी महाराजनी तिथे गेल्यानंतर काय झालं की मला एक दिवस एक प्रसंग म्हणजे घडला माझ्यासोबत.
कसा सांगा ना.
हां, तर तो एक मी रोहण्याला माझे मित्र राहत होते तिथे मुक्कामी गेलो.
हं. बरं.
तर तिथून आम्ही म जेवण चहाच्या हॉटेलमध्ये बसलो रोहण्याला.
हं.
तर तिथे एक लहान छोटासा मुलगा आला.
बरं.
छोटासा मुलगा आला, तो म्हणे चहाच्या हॉटेलमध्ये, तर तो म्हणे चॉकलेट दे.
बरं.
म्हणलं बा इथे चॉकलेट नाही, चहा आहे, चहा पिवे.
हं.
नाही म्हणे मला चॉकलेट पाहिजे.
हं.
तर ठीक आहे जाऊ द्या म्हटलं, ह्या मुलगा पिसाट वगैरे असेल, भिकारी वगैरे आहे.
हो. हो.
मग आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं.
दुर्लक्ष केलं. बरं.
मग तिथून आम्ही बाईकनी दोघं दोघं मिळून, माझा मित्र आणि मी, आम्ही चहा घेतला आणि आर्वीला आलो.
हं. हं.
आणि पंचायत समितीचं रोडवरच आहे, तर तिथं माझी ड्युटी होती. तर तिथं म्हटलं आता आपण ड्युटीवर जायच्या पाच दहा मिनटं बाकी होते, तर चहा घेऊन घेऊ म्हटलं इथे, त्याच्यानंतर आपण ड्युटीवर चढू.
हं. हं. बरं.
तर तोच मुलगा आमच्यासोबत, वाहन काहीच नाही, समोर काहीच नाही, तोच मुलगा पुन्हा आम्हाला चहाच्या हॉटेल पुन्हा भेटला.
असं काय?
मला चॉकलेट दे म्हणे.
हां.
म्हणलं बुवा चहा पे बुवा म्हणलं, ह्याच पोरगा म्हटलं डबल डबल भेटून राहिला, याला चॉकलेटच मागून राहिला म्हटलं.
हो.
नाही म्हणलं चहा पिऊन घे बा, चॉकलेट नाही आहे.
हो.
पण आम्हाच्या डोक्यात म्हणजे असा म्हणजे लग्न वगैरे व्हायचंच माझं तेव्हा, बॅचलर होतो.
हो, हो. हो.
आणि तेव्हा कृषी अधिकारी एक नाकले साहेब म्हणून आहे आर्वीचे, तर ते मेहरबाबाकडे होते.
बरं, बरं.
तर ते नेहमीच मेहरबाबाचा मेहरबाबा सांगत होते, पण मला मेहरबाबाचं काहीच असं आठवलं नाही.
हं. हं.
पण लहानुजी ह्या म्हटलं लहानुजी महाराज होय.
असं काय?
हो, तर मग जेव्हा आम्ही अधिकाऱ्या मोठ्या अधिकाऱ्याला सांगितलं तर अबे बुड्डू म्हणे तुम्हाला देव भेटला म्हणे, तुम्ही त्याला काही चाही नाही म्हणे, चॉकलेट नाही दिला म्हणे.
हं. हो.
आता म्हटलं बुवा असं आहे, आमच्या भूल पाडली म्हटलं लहानुजी महाराजनं.
हो, हो. बरोबर.
मग त्या लहानुजी महाराजचं जे मंदिर आहे आर्वी रोडवर शिरपूर फाट्याकडे, तिथपर्यंत मी गेलो.
हो, हो. हो, हो. आहे.
हर चौकामध्ये मला लोकं सांगत होते आत्ता एक पोरगा आला, तिथं चॉकलेट मागितले करमरकर हॉटेलच्या समोर.
हं. हं.
त्या समोर हॉटेल चौकात गेलो, ते म्हणे आत्ताच गेला एक पोरगा, त्यांनी आम्हाला चॉकलेट मागितले.
हं.
असा करता करता तो निघून गेला.
हं.
मग जाऊ द्या म्हटलं. मग आम्ही थोडं लहान टर्न झालो लहान महाराज मेहरबाबाकडे.
हं. अच्छा.
मेहराबादला आमचं आता जाणं येणं चालू आहे.
असं काय?
मेहरबा लहानुजी महाराजची हे आहे.
हो.
तर मी एकदा टाकरखेडला
हो.
दर्शनासाठी आलो.
हं.
दर्शनासाठी आल्यानंतर तिथे पंगत बसल्या होत्या, तेव्हा खाली बसत होत्या पंगत.
बरं.
तर बाजूला एक मुलगा बसला होता माझ्या आणि मी बंगाली घालूनच होतो.
असं काय. हो.
तर तो आदल्या पंक्तीत बसला होता.
हं.
आदल्या मग हे पंगत उठूनही गेले ते तो मुलगा तिथे जेवणच करून राहिला.
बरं.
त्याच्या बाजूला मी बसलो.
हो.
तर तो असं मला धक्का दिला त्यानं, म्हणे ताट वाढूनच राहिले होते, मला म्हणे तू दोन रुपये दे म्हणे.
हं. बाप.
ठीक आहे म्हटलं, हे धरले आपले बंगालीचे का आले, त्याच्या हातात दोन रुपये दिले.
हो.
तर दोन तीन घास खाल्ले त्यानं, तो निघून गेला.
बरं.
मग म्हटलं झालं ह्या पोरं, पुन्हा मला आठवण झाली का मला हे लहानुजी महाराज आपले आता दर्शन देऊन राहिले.
हो.
पुन्हा मग ते यात्रा होती, थोडीशी गर्दी होती, ते पाहिलं तर कुठंच लहानुजी महाराज तो काही मुलगा दिसला नाही डबल.
बरं. दिसला नाही. प्रत्यक्षात दर्शनच दिलं समजा तुम्ही.
हा, प्रत्यक्ष दर्शन बाबांनी दी मला लहानुजी महाराजांनी दिलं.
हां, दिलं. असा प्रसंग घडला.
हां, असा प्रसंग घडला माझ्यासोबत.
तर तुम्ही मग रिटायरमेंट कोणत्या वर्षी झाले रिटायर?
रिटायर व्हायचं आहे अजून दहा महिने बाकी आहे. म्हणजे सध्या ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग आष्टीला आहे.
कुठे आहे सर्व्हिस आता? आष्टीला आहे.
हो, आष्टीला.
असं. तर दादा, आज तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे तुमच्या वडिलांनी सुपूर्त केलेले आणि तुम्हालाच प्रत्यक्ष आलेले जे अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो.
हं, हं.
आणि लहानुजी स्वानुभव या चॅनलच्या माध्यमातून मी सदैव एक असं आवाहन करत असतो की अलीकडे समर्थांचे एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत आता सोळा सतरा तारखेकडे त्याच्यावरती स्लॅब पण पडतो आहे.
हो. हं, हं.
तर अतिशय जोरदार आणि वेगवान असं काम सुरू आहे. अत्याधुनिक स्वरूपाचं एक प्रसादालय तिथे बांधकाम सुरू आहे.
हं, हं.
तर मी सगळ्या लहानू भक्तांना एक असं नेहमी आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी आपण त्या कार्याकरता अर्पण केलं पाहिजे बा. तर या पद्धतीचं आवाहन तुम्हाला करतो आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हं.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
ते त्याला मला.
समर्थ लहानुजी महाराज की जय. सब संतन की जय.